बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
बनावट नोटा तयार करणारी टोळी जेरबंद, दोन लाख चौऱ्याण्णव हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त. बनावट नोटा तयार करणाऱ्या टोळीला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने अटक केली आहे. अनिकेत विजय शिंदे वय चोवीस, राज रमेश संधी वय एकोणीस, शोएब अमजद कलावंत वय एकोणीस, तिघेही राहणार इचलकरंजी अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. इचलकरंजी परिसरातील नारायण टॉकीज परिसरात अनिकेत शिंदे हा बनावट नोटा विक्री करण्यासाठी येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला मिळाली. त्यानुसार पथकाने सापळा रचून अनिकेत शिंदे याला ताब्यात घेतले. त्याची अधिक चौकशी केली असता अनिकेत शिंदे याच्या राहत्या घरी त्याचे साथीदार राज संधी, सोएब कलावंत हे छपाई करीत असतानाच पथकाने त्यांच्या घरावर छापा टाकला. त्यांच्या घरामध्ये शंभर रुपये दराच्या दोनशे ब्याऐंशी नोटा व पाचशे रुपये दराच्या तीनशे ब्याण्णव नोटा असा एकूण दोन लाख चोवीस हजार रुपये दराच्या बनावट नोटा व सत्तर हजार सातशे रुपयांच्या बनावट नोटा तयार करण्यासाठी वापरलेले साहित्य असा एकूण दोन लाख चौऱ्याण्णव हजार नऊशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. पुढील तपास इचलकरंजी पोलीस करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज विभाग अण्णासाहेब जाधव, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर वाघ, पोलीस उपनिरीक्षक संतोष गळवे, पोलीस अंमलदार संतोष बर्गे, प्रदीप पाटील यांच्यासह आदी पोलिसांनी कारवाईत सहभाग घेतला होता. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.